T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी, वडकी, उरुळी देवाची आणि होळकरवाडी या गावांच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रशांत भाडळे पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांनी जवळजवळ तीन कोटी पन्नास लाखाहून अधिकचा निधी दिला असून या सर्व कामांचे भूमिपूजन नुकतेच सगळ्या गावात करण्यात आले. तसेच येत्या काही महिन्यांमध्ये हवेलीतील प्रत्येक गावात भरघोस निधी देऊन विविध विकास कामांची पूर्तता करण्यात असल्याचे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रशांत भाडळे पाटील यावेळी बोलताना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने लोकहिताच्या कामांना प्राधान्य देत हवेली तालुक्याच्या या सोळा गावात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आणखी विकास कामे करणार असल्याचं यावेळी भाडळे यांनी आवर्जून उल्लेख केला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.